आज आपण एक खूप महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहोत आणि तो म्हणजेच हॉर्मोनल असंतुलन. जगात असे लाखो स्त्री पुरुष आहेत जे त्यांच्याही नकळतपणे या हार्मोनल इम्बॅलन्सला फेस करत आहेत आणि बरेचसे असे आहेत की ज्यांना आता माहिती आहे की त्यांच्यामध्ये काही ना काहीतरी हॉर्मोनल इश्यू झालेला आहे, परंतु विदाऊट मेडिसिन, विदाऊट सर्जरी त्यापासून त्यातून ते बाहेर येऊ शकतात हेच त्यांना माहिती नाही आहे. आणि ह्याच विषयी गाईड करण्यासाठी मी ह्याचा व्हिडिओ बनवलेला आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी doctor Pallavi Suryavanshi, M D Ayurveda doctor, holistic fertility counsellor आणि आयुर्वेदा लाईफस्टाईल कोच. माझं क्लिनिक आहे मर्मा आयुर्वेदा आणि पंचकर्म क्लिनिक, आंबेगाव बुद्रुक, पुणे येथे. तर आजचा विषय हा खरं तर काळाची गरज आहे, कारण इतके जास्त प्रमाणात हॉर्मोनल इम्बॅलन्सेसचे पेशंट बघायला मिळत आहेत. साध्या साध्या कारणासाठी लोक टेस्ट करायला जातात आणि मग कळतं की कुठला ना कुठला तरी हार्मोन त्यांचा डिस्टर्ब झालेला आहे. जसं की Thyroid हार्मोन आहे जो खूप जास्त प्रमाणात स्त्री आणि पुरुष दोघांमध्ये सुद्धा बऱ्याचसं प्रमाण, त्यातल्या त्या स्त्रियांच्या बाबतीत हार्मोन इम्बॅलन्सचं प्रमाण जास्त आहे. त्यानंतर त्यांच्या रिप्रोडक्टिव्ह सिस्टमशी संदर्भात जे हॉर्मोन्स आहेत तर त्याच्यामध्ये P C O D, P C O S आहे, इनफर्टिलिटी आहे, हे सगळे जे इश्यू आहेत हे डेव्हलप होताना दिसत आहेत. डायबिटीजचं प्रमाणही खूप जास्त प्रमाणात वाढताना दिसते. ओबेसिटी जी आहे, स्थौल्य आहे, तर ह्याचाही संबंध ह्या हॉर्मोन्सशीच आहे. तर काय आहे हे प्रकरण हॉर्मोन्सचं? तर आयुर्वेदामध्ये ज्या वेळेला वात, पित्त, कफ हे तीन दोष सांगितलेले आहेत आणि तिथे जी लक्षणं सांगितलेली आहेत ना की वात दोष वाढला तर खूप जास्त प्रमाणात चिडचिड वाटते किंवा खूप जास्त प्रमाणात इरिटॅबिलिटी वाढते, तर हे लक्षण पण आपल्याला हॉर्मोनल इम्बॅलन्समध्ये दिसतं. आयुर्वेदानुसार ज्यावेळी शरीरामध्ये पित्त दोष वाढतं त्यावेळेला खूप जास्त राग होतो, त्याच्यानंतर खूप जास्त झपाट्याने वजन कमी व्हायला लागतं, तर हायपरथायरॉइडिझम आपण बघितलं तर त्याच्यामध्ये हे सिम्पटम दिसून येतं. त्यानंतर जर कफ दोष वाढला ना तर शरीरामध्ये सुस्ती येते, आळस येते, वजन अनावश्यक म्हणजे काहीही कारण नसताना वजन वाढायला लागतं. ह्या गोष्टीसुद्धा आपल्याला ह्या हॉर्मोन डिस्टर्बन्सच्या वेगवेगळ्या प्रकारच्या जे कुठले कुठले हॉर्मोन्स आहेत त्याच्यामध्ये दिसतात. तर याचाच अर्थ असा की हे जे हॉर्मोनल डिस्टर्बन्सेस आहेत ना हे काही आता नव्याने काहीतरी वेगळं निर्माण झालेलं नाही, तर हे पहिल्यापासूनच होत होतं. परंतु पूर्वीची आपली जी लाईफस्टाईल होती ना ती व्यवस्थित होती, ते त्याला एक रुटीन होतं, एक प्रकारे दिनचर्या होती. लोकांचं ठरलेलं असायचं की सकाळी लवकर उठायचे पहाटे, त्यानंतर न्याहारी करायचे म्हणजेच ब्रेकफास्ट करायचे, त्यानंतर त्यांच्या कामाला जायचे, दुपारचंही जेवण त्यांचं वेळेत व्हायचं, रात्रीचं जेवण करून सूर्यास्तापूर्वी ते जेवण व्हायचं आणि झोपायचे लवकर, म्हणजे ऑलमोस्ट मला वाटते नऊ साडेनऊ दहाच्या आत तर ते कधी झोपतच असतील. आणि त्यामुळे हे जे इश्यूज आहेत ना, हे हॉर्मोनल डिस्टर्बन्स किंवा त्यातून पुढे जाऊन जे मोठे काही आजार आपल्याला दिसत आहेत तर ते पूर्वीच्या काळी इतके जास्त प्रमाणात दिसायचे नाहीत. बाकी शरीरातले आपले जे तिन्ही दोष आहेत वात, पित्त, कफ ह्यांचीच ही दृष्टी आहे. फक्त आता आपण टेस्ट करतो आणि त्यामुळे आपल्याला कळतं की हे काही ना काहीतरी हॉर्मोन्सशी रिलेटेड आहे. ओके, सो इथंपर्यंतचा टॉपिक तरी तुम्हाला क्लिअर झाला असेल. क्लिअर असेल तर कमेंट करा येस म्हणून. पुढचा जो पार्ट आहे ह्या व्हिडिओमधला तर त्यामध्ये मी तुम्हाला हेच सुचवते की हॉर्मोनल इम्बॅलन्सेस जे आहे ते विदाऊट Pills, विदाऊट सर्जरी पूर्णपणे आपण रिकवर करू शकतो, नॉर्मल लेवलला ठेवू शकतो. आणि ह्यासाठी खूप साधं सोपं लॉजिक लावण्याची गरज आहे. हॉर्मोन्स हे काय आहेत? हे एक प्रकारचे सिक्रिशन्स आहेत. आणि हे सिक्रिशन्स कधी आपल्या शरीरामध्ये सिक्रेट होतात, तर ज्या ज्या वेळेला त्याची आवश्यकता असेल, जे हॉर्मोन जे पर्टिक्युलर काम करतं त्या पर्टिक्युलर ज्यावेळी काम शरीरामध्ये घडणार असेल ना त्यावेळेला हे हॉर्मोन सिक्रेट होतं, त्या प्रमाणात सिक्रेट होतं, बरोबर आहे. तर हे त्याचं रुटीनली काम झालं, ओके. पण ज्या वेळेला आपण आपल्या शरीरामध्ये कुठलंच रुटीन व्यवस्थित ठेवत नाही, जसं की आपली सकाळी उठायची वेळ फिक्स नसेल, रात्री झोपायची वेळ फिक्स नसेल, सकाळच्या जेवणाची वेळ फिक्स नसेल, रात्री जेवणाची वेळ फिक्स नसेल, तर हे काहीही शेड्यूल फिक्स नसल्यामुळे हे हॉर्मोन्स गोंधळून जातात की एक्झॅक्टली बाबा आता कधी जेवण येणार आहे आणि कधी मला ते पचवायचं आहे किंवा ते पचन संबंधित जो हॉर्मोन सिक्रेट व्हायचा आहे त्यांनी कुठल्या वेळेला सिक्रेट व्हायला पाहिजे, ह्याचंच जर खूप कन्फ्युजन होत असेल तर ऑब्व्हियसली ना की हे सगळे हॉर्मोन्स डिस्टर्ब व्हायला लागतात, त्यांच्यामध्ये गोंधळ व्हायला लागतो. आणि मग हे ज्यावेळी रेग्युलरली व्हायला लागतं, डे टू डे लाईफमध्ये रोजच्या रोजच ह्या इरेग्युलरिटीज यायला लागतात, त्यावेळी पुढे जाऊन मग हे हॉर्मोन्स काही ना काहीतरी मोठा इश्यूज तयार करताना दिसतात आपल्याला आणि मग त्यालाच आपण हॉर्मोनल डिसऑर्डर असं नाव देऊन टाकतो. ओके, सो इथेपर्यंत तुम्हाला सगळ्यांना कळलेली आहे ही कन्सेप्ट. आता आपण काय करू शकतो जर आपल्यामध्ये हे हॉर्मोनल डिस्टर्बन्सेस झालेले असतील किंवा आपल्याला वाटते की हे असं काहीतरी आपल्या बाबतीत होऊ नये, तर आपण काय करू शकतो? तर सगळ्यात पहिलं म्हणजे आपलं जे दिवसाचं रुटीन आहे ना ते मॅक्झिमम, मी म्हणते पूर्णच्या पूर्ण शक्य नाही, कारण आजकालची आपली लाईफस्टाईलच इतकी व्यस्त आहे की सगळंच्या सगळं आपल्याला परफेक्ट करणं शक्य नाही आहे पूर्वीसारखं. परंतु जितके जास्तीत जास्त आपण कुठलं हे जे आहेत रिदम्स ते सेट करू शकत असू, किमान आपल्या जेवणाच्या वेळा फिक्स करणं, रात्री झोपणं वेळेवरती, रात्री स्क्रीन बघत बसून त्याच्यामध्ये वेळ वाया न घालवता एक साधारण दहा साडेदहाला जर आपण झोपलो किंवा किमान स्क्रीन बाजूला ठेवून जरी आपण पडलो ना तरी सुद्धा आपल्याला फायदा होऊ शकतो. सो झोपेचं टायमिंग जर का आपण सेट केलं तर आपोआप आपलं उठायचं टायमिंग सेट होऊ शकतं, कारण जर तेवढी शरीराला गरज आहे, जेवढे शरीर रिसेट होण्यासाठी आवश्यकता आहे तेवढी झोप झाल्यानंतर आपोआप छान फ्रेश अशी जाग येते आणि ह्याचा अनुभव तुम्ही तेव्हाच घेऊ शकता जेव्हा तुम्ही वेळेवरती झोपाल. त्यामुळे इथून पुढच्या शेड्यूलमध्ये तुम्ही किमान तुमच्या झोपेची वेळ, उठायची वेळ फिक्स केलीत, जेवणाचा एक ठराविक काळ फिक्स केला की समजा बाराच्या आत तुमचं लंच होत आहे आणि रात्री साधारण सात ते आठच्या दरम्यान तुमचं डिनर होतंय, असं जरी तुम्ही फिक्स केलं ना तरी सुद्धा तुमचे बरेचसे प्रॉब्लेम सॉल्व्ह होताना दिसतील. त्यानंतर दुसरी गोष्ट जी आहे ना हॉर्मोनल इम्बॅलन्सच्या बाबतीत ती म्हणजे डायजेशन. आपलं पचन जितकं व्यवस्थित असेल, आपण जे खातोय त्याचं पचन डायजेशन जितकं व्यवस्थित होईल ना तितके हे हॉर्मोन्स नॉर्मल लेवलला राहतील, ते रेग्युलेटेड राहतील. पण जेवढं आपण अतिरिक्त जेवण करू किंवा अजीर्ण होईल असं काहीतरी करू, जसं की जेवणाच्या वेळा तर आहेतच पण त्यातही आपण काय खातोय ह्यालाही खूप महत्त्व आहे, कसं खातोय ह्यालाही महत्त्व आहे. जर तुम्ही स्क्रीन बघत जेवत असाल ना, म्हणजे टी व्ही चालू आहे किंवा मोबाईलवरती काहीतरी बघताय आणि ते बघताना तुम्ही जर जेवत असाल ना तर तुम्ही किती खाताय याकडे तुमचं लक्ष नसतं किंवा तुम्ही काय खाताय याकडेही तुमचं लक्ष नसतं आणि त्यामुळे बऱ्याचदा अतिरिक्त खाण्यात येतं किंवा चुकीचे कॉम्बिनेशन्स खाण्यात येतात आणि त्याचं जाऊन पुढे अजीर्ण होतं आणि अजीर्ण झाल्यानंतर सुद्धा हे हॉर्मोन्स इम्बॅलन्स व्हायला लागतात, कारण त्यांच्या वर्कलोड पण वाढतो आणि प्लस त्यांचे सिग्नल्ससुद्धा डिस्टर्ब होऊन जातात. त्यामुळे शक्यतो आपल्याला ट्राय करायचं आहे की शुद्ध सात्विक ताजं गरम अन्न आपल्याला जेवढं मिळेल तेवढा जास्तीत जास्त ते खाण्याचा प्र सॉरी खाण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि खाण्यामध्ये जेवणामध्ये शक्यतो साजूक तुपा तुपाचा वापर करायचा आहे. तर साजूक तूप आहे ना, हे सुद्धा हॉर्मोन्सची क्वालिटी चांगली राहण्यासाठी खूप मदत करतं. त्यामुळे आवर्जून साजूक तूप हे आहारामध्ये ठेवायला पाहिजे. त्यानंतर तिसरं महत्त्वाचं गोष्ट जी आपण करू शकतो ती म्हणजेच थोडासा योगा आणि प्राणायामचा वापर. तर यामधले जे अनुलोम विलोम प्राणायाम आहेत आणि भ्रामरी प्राणायाम आहे, तर ह्यांचा हॉर्मोन्स रिसेट करण्यासाठी खूप छान उपयोग होताना दिसतो. कारण जी स्ट्रेस लेवल आहे किंवा मनातला जो गोंधळ आहे ना, हा सुद्धा ह्या हॉर्मोनल डिस्टर्बन्ससाठी कारणीभूत असतो. आणि एक प्रकारे आपण ह्या अनुलोम विलोम प्राणायामातून भ्रामरीमधून हे जे गोंधळ झालेले असतात मनातले गोंधळ ते कमी करतो, शांत करतो, स्ट्रेस कमी करतो आणि मग त्याचा आपल्या ह्या हॉर्मोन्सना रिसेट करण्यासाठी छान उपयोग होताना दिसतो. तर अशा प्रकारे ह्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण फॉलो करू शकतो. त्यानंतर आयुर्वेदामध्ये काही औषध आहे, जसं की ब्राह्मी आहे, जटामांसी आहे, शतावरी आहे. तर ही जी औषधं आहेत ना, ही सुद्धा हॉर्मोन्स रिसेट करण्यासाठी खूप छान उपयोगी आहेत, परंतु वैद्याच्या सल्ल्यानेच ती घेणं योग्य आहे. त्यामुळे तुमच्या जवळपास जर कोणी वैद्य असतील आणि तुम्हाला असा काही प्रॉब्लेम फेस होत असेल तर तुम्ही त्यांच्याकडे जाऊन कुठली औषधी थोड्या काळासाठी तुम्हाला चालू करता येत असतील तर तसं तुम्ही घेऊ शकता. सो अशा प्रकारे तुम्ही तुमची लाईफस्टाईल जी आहे ना ती रिसेट करून तुमचे हॉर्मोन्स नॅचरली नॅचरल पद्धतीने बॅलन्स करू शकता. त्याच्यामध्ये ज्या इरेग्युलरिटी आलेल्या आहेत त्या रिव्हर्स करू शकता आणि एक हेल्दी लाईफस्टाईल विदाऊट Pills जगू शकता. कुठलेही Pills तुम्हाला लाईफ लाईफ लॉंग खाण्याची गरज नाही आहे. आणि हा जो टॉपिक आहे ना आयुर्वेदिक लाईफस्टाईल, याबद्दल जर का तुम्हाला अजून जाणून घ्यायचं असेल, अजून डिटेलमध्ये शिकायचं असेल की हे वात पित्त दोष कफ दोष कसे असतात, ते शरीरात कसं काम करतात, त्यांची विकृती झाल्यानंतर शरीरात काय होतं ते कसं ओळखायचं, आणि जर विकृती झालीच तर ती विकृती कमी करण्यासाठी म्हणजे तो इम्बॅलन्स दुरुस्त करण्यासाठी कुठले नॅचरल पद्धती, आपल्या आहारामधल्या गोष्टी, जेवणातले पदार्थ कुठले वापरायचे, कसे वापरायचे, हे सगळं जर का तुम्हाला शिकायचं असेल ना तर मी एक free Ayurvedic lifestyle master class घेत असते. एव्हरी सॅटर्डे, दर शनिवारी असतो हा, सकाळच्या वेळेमध्ये साधारण दहा ते साडे अकरापर्यंत एक दीड तासाचा हा मास्टर क्लास असतो. तर हा मास्टर क्लास तुम्ही नक्की जॉईन करा आणि हा मास्टर क्लास जॉईन करण्यासाठी तुम्ही माझ्या व्हॉट्स व्हॉट्सअप कम्युनिटीला जॉईन करा. त्याची लिंक जी आहे ना ती फर्स्ट कमेंटमध्ये दिलेली आहे. सो ती कमेंटमधली जी लिंक आहे ती क्लिक करून तुम्ही कम्युनिटी जॉईन करू शकता आणि तिथे तुम्हाला ह्या फ्री मास्टर क्लासबद्दल जी माहिती आहे, जे लिंक्स आहेत त्या प्रोव्हाइड केल्या जातील. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अजून कुठल्याही टॉपिकवरती जर का तुम्हाला काही शंका असतील, आयुर्वेदिक उपाय हवा असेल किंवा त्याच्या मागची आयुर्वेदिक कन्सेप्ट काय आहे हे जाणून घ्यायचं असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.